आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार चारशे दोनवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अमंगळवाणी नये ऐकू ते काने, नये ऐकू ते काने, जो हे दुषी हरीची कथा, त्याशी क्षयरोग व्यथा, त्याशी क्षयरोग व्यथा. याती वर्ण श्रेष्ठ परितो चांडाळ पापिष्ट, परितो चांडाळ पापिष्ट. तुका म्हणे पाप मायनावडे जा बाप, मायनावडे जा बाप. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अमंगळवाणी नये ऐकू ते कानी. कारण महाराजांनी या अभंगाची सुरुवातच केलेली आहे अमंगळवाणी. आता अमंगळवाणी म्हणजे काय आपल्या जीवनामध्ये? आता अमंगळवाणीच्या अनेक व्याख्या होतात. अमंगळवाणी म्हणजे अशुभ बोलणे, अनिष्ट बोलणे, खराब अपवित्र बोलणे, अहितकारक बोलणे, वंगळ बोलणे, ग पुन्हा गचाळ बोलणे, घाणेरडे बोलणे, भ्रष्ट बोलणे, एवढ्या व्याख्या अमंगळवाणीच्या होतात. आता महाराज सांग सांगतात की अमंगळवाणी नये ऐकू ते कानी. आता ज्याची वाणी अमंगळ आहे ते ती वाणी जी बोलते, तो मनुष्य या जगामध्ये जे बोलतो, लोकाला उपदेश करतो, तो उपदेश आपल्या जीवनामध्ये संसारात असल, परमार्थात असल, व्यवहारात असल, राजकारणात असल, त्याचं आपल्या कानावर शब्दच पडू देऊ नये, त्याचं ऐकूच नाही. जर आपल्या जीवनामध्ये असं ऐकलं तर आपल्या जीवनामध्ये दोष लागतात, कारण त्याची वाणी दूषित असते, त्याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये दोष लागतात. आता महत्त्वाचा मुद्दा एक बोलायचा म्हणजे तर अमंगळवाणीचा मनुष्य कसा ओळखावा, हा प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये पडलेला प्रश्न आहे. कारण तो मनुष्य, कारण ठीक आहे, तो भागवत कथा करतो, रामकथा करतो, कीर्तन करतो, लोक त्याला मोठा महाराज म्हणतात. मग त्याची वाणी अमंगळ आहे किंवा त्याची वाणी पवित्र आहे, तो पवित्र आहे, कशावरून ओळखायचं, काय लक्षणं काय? महाराजांनी तर या अभंगामध्ये पूर्ण त्या अमंगळ वाणीच्या मनुष्याबद्दल बोलले. पण आपल्या जीवनामध्ये आपण सहज जरी बघायचं म्हटलं तरी तो अमंगळ वाणी आहे तर कशावरून बघायचं, याच्यावर मी एक उदाहरण देतो. कारण मी गव्हर्मेंट ऑडिटर होतो. आता गव्हर्मेंट ऑडिटर असल्यामुळं आमचं आम्ही ऑडिट केल्यानंतर आमचं सुद्धा केलेलं ऑडिट परत दुसरा ऑडिटर त्याच्या जीवनामध्ये त्याचं छाननी करतो, म्हणजे री ऑडिट केलं जातं त्याचं. आणि त्या संस्थेमध्ये काही फ्रॉड असेल, आम्ही लपविलं असेल काही, किंवा आम्ही चुकीचे ही केलं असेल आमच्या जीवनामध्ये, तर आमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो. म्हणजे ही टांगती तलवार राहते. ह्याच्यामधून सांगायचा उद्देश काय की आम आम्ही केलेलं ऑडिट तर आमच्यासारख्यानंच परत ऑडिट करावं लागतं. कारण का? कारण दुसऱ्याला करता येणार नाही ना. का त्या संस्थेमध्ये नेमकं झालेलं काय? कारण आम्ही ज्यावेळेस ती री ऑडिट करतो, ती छाननी करतो, त्यावेळेस ती संस्थेच्या माणसाशी संपर्क नाही किंवा त्या जन ऑडिट केलेल्याशी संपर्क नाही, फक्त त्या मेमोहून आम्हाला ते छाननी करावी लागते. आणि त्या मेमोहून म्हणजे त्या ताळेबंदावून आम्हाला ब पाहावं लागतं की त्यांना या संस्थेमध्ये काय झालेलं आहे आणि काय ऑडिटरनं भाष्य करायला पाहिजे होतं आणि काय केलेलं आहे चुकीचं के बरं. त्याच्यामध्ये दोन तीन असतात की नजर चुकीनं काही चुका आपल्या जीवनामध्ये होतात किंवा टाईप मिस्टेकमध्ये चुका होतात. आता उदाहरणादाखल सांगायचं झालं, ही एक लाखाचा आकडा टाईप मिस्टेकमध्ये पुढे दोन शून्य दिले जातात, ते टिंब जर नाही दिले तर एक लाखाऐवजी ते एक कोटी होतो. एवढा मोठा फरक होतो आकड्यामधला जर बोलायचं झालं. मग ते सहज अवधानानं झालेली चूक आहे, त्याला एवढं महत्त्व दिलं जात नाही. मग पण त्याच्या भाषेमध्ये काय उल्लेख केलेला आहे ते ते पाहिलं जातं. भाषेमध्ये बी जर समजा त्याच्या नजर चुकीनं लक्षात येते की माणसं त्यानं नजर चुकीनं झालेलं आहे, सहज झालेलं आहे आणि जाणून बुजून केलेलं आहे, जाणून बुजून केलेलं हे लक्षात येतं. म्हणून मला ह्याच्यामधून सांगायचं काय की जर आमचं ऑडिट केलेलं पात्रता ते बरोबर ऑडिट झाले का नाही का, तर त्याच लेवलचा मनुष्य लागतो. तसं इथं साधू संताचं जे बोलतात, जगद्गुरू तुकोबारायच्या अभंगावर बोलणारा त्याच्या जीवनामध्ये जो बोलतो त्याचं काही ऑडिट आहे का तुमच्या जीवनामध्ये? तो अमंगळ बोललेला आहे किंवा पवित्र बोललेला आहे, त्याची वाणी पवित्र होती किंवा न होती, हे काही या कारण या परमार्थामध्ये नाही. ही एक दुसरी गोष्ट, ज्याला तुम्ही महाराज म्हणून देतात त्याची तरी योग्यता आहे का, तो महाराज म्हणून तरी आहे का नाही, त्याचं परीक्षण करायची त्याच्या जीवनामध्ये नाही. म्हणून महाराजांनी जे तीनशे साडेतीनशे वर्ष झालं हा अभंग करून संतांनी जे लिहून ठेवलं की एखादा मी बोललो की मी म्हणतो माझं बोललेलंच सत्य आहे, त्याच्यावर काही त्याला पनिशमेंट किंवा त्याच्याबद्दल तुझं इथं चुकीचं आहे असं कुणी त्याला म्हटलं तर त्याला राग येतो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, सत्या मापवाडे गबाळाची चाली खोडे. कारण गबाळाची चाली खोडे म्हणजे मूर्खपणाचं जी चाल आहे या जगामध्ये त्याचंच प्रमाण वाढलेलं आहे. सत्याचं माप वाढायला तयार नाही, कारण सत्य विखुरलेलं आहे आणि हे मूर्खपणाचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे या जगामध्ये की ते काही सांगता येत नाही. सत्य म्हणजे काय? वास्तविक तुमचं जे जीवन वास्तविक आहे आणि वास्तविक सहज बोलणे आपल्या जीवनामध्ये आणि काहीतरी आपण वास्तविक जे आहात ते दाखविता का, वास्तविक आहात त्याच्या व्यतिरिक्त आपल्या जीवनामध्ये दाखविता, हे समोरच्याला सहज कळतं त्याच्या जीवनामध्ये. आणि कळूनही तुमच्या जीवनामध्ये त्याला तुम्ही संत म्हणता, त्याला महाराज म्हणता. मग हे जे तुमच्या जीवनामध्ये आशाची तुम्ही हरिकथा ऐका, भागवत कथा ऐकता, कीर्तन ऐका, ते अमंगळच आहे, ते दूषितच आहे. त्याचा सल्ला तुमच्या जीवनामध्ये संसारामध्ये सुद्धा घेऊ नये, व्यवहारामध्ये सल्ला घेऊ नये, राजकारणामध्ये सल्ला घेऊ नये, कारण त्याचे दोष आपल्या जीवनामध्ये लागत असतात. असंच महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामधून सांगायचं आहे. कारण का ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट पाहायची म्हटलं तर हे अमंगळ वाणी झालं. आता कारण ज्याची वाणी पवित्र आहे हे कशावरून ओळखायचं आपल्या जीवनामध्ये की बाबा तो पवित्र वाणी आहे, तर ते पवित्र वाणीचा मनुष्य आपल्या जीवनामध्ये ओळखावा कसा, हाही प्रश्न प्रत्येक मनुष्याला पडलेला आहे. त्याचं उत्तर आपल्याला पाहायचं आहे. म्हणून महाराजच म्हणतात, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या, देव इच्छी रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे, काय त्या उरले वेगळे अनेक, वैकुंठ नायक जया कंठी, तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तेथे उगनाम त्रिवेणीचा. कारण कुणाला पवित्र म्हणायचं? कारण महाराजांनी इथं पवित्र कुणाला म्हणायचं? कारण ज्याच्या मुखावाटे अच्युत हे सदैव म्हणजे सर्व काळ, महाराजांनी इथं म्हटलं सर्व काळ त्याच्या मुखावाटे अच्युताचं नाव आहे. जो अविनाशी आहे विष्णू, त्याच्या नामाचा सर्व काळ तो उच्चार करीत आहे. म्हणजे एकही क्षण त्या नामाशिवाय त्याच्या जीवनामध्ये तो राहत नाही. त्याचा देह पवित्र आहे, मग त्याची वाणी पुण्यवंत आहे. अशाला या जगामध्ये वैष्णव म्हणतात. अशा वैष्णवाच्या चिंतनाने आपल्या जीवनामध्ये अनेक जीवन आपले अनेक जन्माचं आपलं पाप जे आपलं आहे ते पाप त्याचा नाश होतो. कारण त्याची वाणी एवढी पवित्र असते, तो वाणी त्याची पुण्यवंत असते. त्या पुण्याच्यामुळं आपलं पाप जातं. त्याच्यामध्ये एवढे त्याच्या वाणीमध्ये ताकद असते, आपलं पाप जाळण्याची ताकद असते. म्हणून अशा वैष्णवाचं जे चरणरज आहे, चरणरज म्हणजे त्याच्या चरणाखालची माती, त्याची इच्छा देव करीत असतो आणि त्याच्या मागं मागं देव चालत असतो. कारण त्याच्या मागं, कारण तो वैकुंठ नायक, जगाचा मालक त्याच्या मागं धावतो. कशामुळं धावतो? कारण त्याच्या कंठामध्ये त्यानं वैकुंठ नायकच धारण केलेला असतो. त्याला या जगामध्ये त्या वैकुंठ नायकाशिवाय दुसरं काही आवडतच नाही. त्याची आवडच वैकुंठ नायक झालेली असते. विषय वासना काहीच त्याच्या जीवनामध्ये त्याला आवडत नाही. त्याचा विषय तो त्यांचा झाला नारायण. न आवडे जनधन माता पिता, त्याला जन आवडत नाही, धन आवडत नाही, माता पिता काहीच आवडत नाही. असा त्याच्या जीवनामध्ये त्याचा विषय झालेला असतो. म्हणून तो आणि कारण देव मग वेगळा राहिलेला नसतो. जसं उदाहरण द्यायचं झालं, गंगा यमुना प्रयाग क्षेत्रामध्ये तिथं संगम होतो त्या तिन्ही नद्याचा, आणि तिथं सरस्वती ही गुप्त रूपाने असतेच. तसं देवभक्ताचा जिथं संगम होतं तिथं नाम चिंतन चालूच असतं. तिसरा ओघ म्हणजे ही सरस्वतीचा ओघ, म्हणजे नामाचा जी ओघ आहे. देवभक्त म्हणलं की तिसरा नामाचा ओघ हे गुप्त रूपानं तिथं चालू असतो. म्हणून या तिन्ही संगमामध्ये देवसुद्धा तिथं गुप्त रूपाने नांदत असतो. आणि देव तिथं नांदत असल्यामुळे तिथं निघणारी वाणी आहे, तिथला जो माहोल आहे तिथं प्रसन्न असं माहोल असतो, ते पवित्र असतं. तो मनुष्य त्याचा देह पवित्र असतो, त्याची वाणी पुण्यवंत असते. अशाचीच आपल्या जीवनामध्ये भागवत कथा, रामकथा हे काय तुमच्या जीवनामध्ये ऐकाय ते ऐकावं, दुसऱ्याचं तुमच्या जीवनामध्ये ऐकू नये. म्हणून महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ. कारण भगवान उद्धवाला म्हणतात की ज्याला सारं जगच विष्णुमय दिसतं आणि ज्याला जगच विष्णुमय दिसत नाही. आता इथं दिसतं त्याला तुमच्या जीवनामध्ये वैष्णव मानायचं, ज्याला दिसत नाही त्याला वैष्णव तुमच्या जीवनामध्ये म्हणायचं नाही. ज्याची वाणी समदृष्टी झालेली असते, ज्याची दृष्टी समदृष्टी झालेली असते त्यालाच वैष्णव म्हणायचं. ज्याला दिसत नाही त्याला वैष्णव तुमच्या जीवनामध्ये म्हणायचंच नाही. ज्याला सर्व भेदाभेदच दिसतो त्यालाच अमंगळ म्हणायचं आणि ज्याला दिसत नाही त्यालाच तुमच्या जीवनामध्ये पवित्र म्हणायचं. म्हणून कारण अमंगळ आणि पवित्र दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व ज्याला विसर पडलेला आहे, ज्याला देह असून त्या देहामध्ये असून तो विधेयी आहे, देहाचं भान ज्याच्या जीवनामध्ये राहिलेलं नाही, अशा मनुष्याची जी अवस्था झालेली आहे. कारण मी माझ्या जीवनामध्ये बार बार सांगतो, ही अवस्था निर्माण करावी लागते. ही फुकट अवस्था आपल्या जीवनामध्ये मिळत नाही. धर्मशास्त्र पाठ करून ही अवस्था आपल्या जीवनामध्ये मिळत नाही. सर्वत्र ईश्वरच आहे ही भावना आपल्या जीवनामध्ये होणं आणि ईश्वरच आहे असं पाहणं ही अवस्था आहे आपल्या जीवनामध्ये. तिथं मग अहंता राहत नाही, ममता राहत नाही, देहाची लालसा राहत नाही, कोणतेच विषय वासनेची आपल्या जीवनामध्ये लालसा वासना राहिलेली नसते. त्याचीच वाणी, कारण कारण कशी असते, त्याची वाणी पवित्र असते, तो मनुष्य पुण्यवान असतो. अशाच पुण्यवान मनुष्याची आपल्या जीवनामध्ये भागवत कथा, रामकथा, कीर्तन काहीही ऐकावं. ज्याची अमंगळ वाणी आहे त्याचं आपल्या जीवनामध्ये ऐकूच नाही, हेच महाराजाला सांगायचं आहे. म्हणून महाराज म्हणतात आपल्या जीवनामध्ये की आपण हे आपल्याला विवेक बुद्धी दिलेली आहे प्रत्येक मनुष्याला, म्हणून विचार करावा आपल्या जीवनामध्ये. पण इथं विचार करायलाच तयार नाही प्रत्येक मनुष्य. जो सत्याविन शब्द न बोले सहजच कोणासी, मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची. सहनशीलता सरळ वृत्तीची, सहनशीलता सरळ वृत्तीची वागणूक ज्याची, मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची. आपुले दुःख नवदे कोणाला, चिंता इतराची, मित्रा कर मैत्री त्याची, मित्रा कर मैत्री त्याची. चरित्र निर्मळ राहणे साधी, निंदा न कवनासी, आ निंदा न कवनासी. दिनचर्याई सततची योग्यता, दिनचर्या सततची योग्यता हवन मानाची, मित्रा कर मैत्री त्याची, दीन दीनाची प्रगती करण्या कमाल निष्ठेची, तुकड्या दास म्हणे तू तरशील कीर्ती जरी गाशी, मित्रा कर मैत्री त्याची. म्हणून आपल्या जीवनामध्ये मैत्री कुणाची करावी, कारण संत तुकडोजी महाराज सांगतात त्यांच्या जीवनामध्ये अशाच मनुष्याची मैत्री करावी, अशाच मनुष्याची वाणी पवित्र असते, अशाच मनुष्याची वाणीचा उपदेश आपल्या जीवनामध्ये ऐकावा. हेच महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जो हे दोषी हरीची कथा त्याशी क्षयरोग व्यथा. आता ज्याची वाणी अमंगळ आहे त्याच्या त्याची वाणी आपल्या जीवनामध्ये ऐकलात, त्याची कथा आपल्या जीवनामध्ये ऐकलात किंवा संसारामध्ये त्याचा उपदेश आपल्या जीवनामध्ये ऐकलात, कारण वाणी दूषित आहे म्हणून आपल्या जीवनामध्ये काय होतं मग क्षयरोग हे व्यथा अनेक आजाराला आमंत्रण आपल्या जीवनामध्ये दिलं जातं असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, याती वर्ण श्रेष्ठ परितो चांडाळ पापिष्ट. आता शास्त्रानं चार वर्ण सांगितलेले आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. सगळ्यात श्रेष्ठ ब्राह्मण म्हटलेला आहे, पण ब्राह्मण असून ब्राह्मण कुळामध्ये जन्मलेला आहे, पण त्याची वाणी अपवित्र आहे म्हणून तो अमंगळ आहे. श्रेष्ठ जातीमध्ये जन्मला म्हणून तो श्रेष्ठ त्याच्या जीवनामध्ये होत नाही, तो पापिष्ट आहे, चांडाळ आहे. म्हणून मारुतराय त्यांच्या जीवनामध्ये वानराच्या कुळामध्ये जन्मला. सकाळा सकाळा वानराचं नाव घेऊ नये, त्याचं तोंडसुद्धा बघू नये, पण कारण त्यांचं गल्लोगल्ल मंदिर आहे म्हणून कुळ काही तुमच्या जीवनामध्ये ह्या कुळामध्ये जन्मला म्हणून तुम्ही श्रेष्ठ आहो असं तुमच्या जीवनामध्ये हे डोक्यातलं काढून टाका. चोकोबार आहे, कारण त्यांच्या जीवनामध्ये हरिजन कुळामध्ये जन्मले, पण आज त्यांची समाधी वैकुंठामध्ये आहे. एवढे महान चोकोबार आहे. म्हणून कुळावर तुमच्या जीवनामध्ये जाऊ नका, जातीवर तुमच्या जीवनामध्ये जाऊ नका. म्हणून ब्राह्मण आहे म्हणून तो श्रेष्ठ नाही, कारण वाणी जर अमंग त्याची अमंगळ असेल, अपवित्र असेल तर त्याचं ऐकूच नका. हेच महाराजाला अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे पाप मायन आवडे ज्या बाप. आता इथं पापाची व्याख्या महाराजांनी केलेली आहे. पाप म्हणजे काय? ज्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये आई वडीलच आवडत नाहीत तेच पाप आहे आपल्या जीवनामध्ये. आणि परमार्थामध्ये सांगायचं झालं तर बाळू महाराज गिरगावकर यांनी बोरगावमध्ये सांगितलं की दोनशे पं का तीनशे पंच्याहत्तर महाराज त्यांच्या जीवनामध्ये ते आई वडिलाला सांभाळीत नाहीत. कारण मी माझ्या जीवनामध्ये म्हटलं की अनुभवामधून, कारण ते महाराज स्वतः आहेत, बाळू महाराज गिरगावकर, त्यांच्या दररोज कुठंतरी कथा असते, म्हणजे त्यांना तिचं ज्ञान आहे. जसं मी म्हटलं ऑडिटबद्दल जर मला विचारलं तर मी स्पष्ट माझ्या जीवनामध्ये बोलू शकतो, कारण तसं ते महाराजाबद्दल त्यांना अनुभूतीमधून बोलले. तीनशे पंच्याहत्तर महाराज जर त्यांच्या जीवनामध्ये आईवडिलाला सांभाळीत नसतील, मी माझ्या डोळ्यानं बरेच महाराज लोक प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. माझंही साठ रनिंग वय आहे. आईवडिलाला न सांभाळणारे महाराज माझ्या जीवनामध्ये पाहिलेलं आहे, त्यांचं आचरण पाहिलेलं आहे. एवढं अमंगळ आचरण आहे, पण त्यांची भागवत कथा, रामकथा सहा सहा महिन्यानं, दोन दोन वर्षानं लोक घेतात, लोक लाभ त्यांना पाया पडतात, काय महाराज महाराज म्हणून त्यांच्या मागं लागतात. अशा मूर्ख माणसाच्या मागं तुमच्या जीवनामध्ये लागू नये, अशा मूर्ख माणसाची संगत आपल्या जीवनामध्ये करू नये. जर केली तर दोष लागतात आणि आपणही आपल्या जीवनामध्ये, कारण अधर्मच केला नरकाला गेल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये चुकतच नाही. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.